नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज जवळपास तीस सप्टेंबर, म्हणजे एक जून पासून ते तीस सप्टेंबर पर्यंत हवामानशास्त्र विभाग पावसाळ्याची गणती त्या ठिकाणी धरते. तर जवळपास आज तीस सप्टेंबर झाली, तर शेवटचा दिवस पावसाळ्याचा असं म्हणता येईल की म्हणजे ऑफिशियली. त्यानंतर पाऊस हा रिटर्न होत असतो. तर बघा, ज्या पद्धतीने उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि महाराष्ट्रावरती जोरदार पाऊस झाला, दीडशे मिलीमीटर पाऊस च्या वर पाऊस कोसळला, तर ते सिस्टम तुम्ही बघताय की ह्या ठिकाणी आलंय आता. म्हणजे एवढे फास्ट अगदी चारशे पाचशे किलोमीटर बाजूला सरकलं, तर ते नाशिकवरती, उत्तर महाराष्ट्रावरती, पुणे जवळपास नंदुरबार, धुळे, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई आणि ठाणे, पालघर हा मोठा एरिया त्याने जबरदस्त पाऊस पडला. आणि आता ते गुजरातच्या आसपास असून थोडस बाजूला सरकले अरबी समुद्रामध्ये आणि ह्या बाजूला ओमान येमेनच्या दिशेने जाणार. तर काही मॉडेल असं दाखवतात की ते परत गुजरातमध्येच चार पाच दिवस पुढच्या रेंगाळणार असं चित्र जरी असलं तरी महाराष्ट्रावरती सॅटेलाइट इमेज जर बघितली तर बाष्पाचा पुरवठा म्हणजे ढगाळ परिस्थिती ही रात्री खूपच कमी होती. मात्र याच्या प्रभावामुळे थोडाफार ढगाळ परिस्थिती ही दोन तीन दिवस त्या ठिकाणी राहणार. आता जवळपास पावसाळ्याचे फक्त एक आठ ते दहा दिवस त्या ठिकाणी शिल्लक राहिले, तर ह्या दहा दिवसामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल ते आपण बघूया. आयएमडीच्या जीएफएस मॉडेलवरून जर बघितलं तर बघा, हा जो डिप्रेशन होतं ते आता लो प्रेशर एरिया झालं आणि एक वेल मार्क लाईन अशी या भागात तयार झाली आहे. या ठिकाणी जोरदार पाऊस चालू जो आपल्याकडे दोन दिवसापूर्वी होता आणि जवळपास मी जे बोललो होतो की पाचशे किलोमीटरचा दायरा चक्राकार परिस्थिती या ठिकाणी फिरते. म्हणून आपल्याकडे काल थोडंफार बारीक जो पाऊस येत होता तरी डिप्रेशन गुजरातच्या आसपास असल्यामुळे थोडंफार बारीक येत होतं. जसं जसं ते दूर जाईल तसं तसं त्याचा प्रभाव इंडक्शन त्याचं कमी होईल आणि ढगाळ वातावरणच राहणार. आज चांगल्यापैकी द्राक्षाला जे काही पेस्ट करण्याचं काम, भाजीपाला आणि सर्वच द्राक्ष पिकांवरती स्प्रे करण्याचं काम त्या ठिकाणी मोकळीक आज चांगली मिळणार, पावसाची शक्यता नाही, चांगलं ऊन देखील आज मिळणार. तर हे बघू शकता. पण त्याच वेळेस एक चक्राकार परिस्थिती बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी फिरताना दिसते. बघा, वाईन्स जर बघितलं त्याचा फ्लो तर असं दिसतंय. पुढच्या काळामध्ये परत एकदा त्याचे दोन पार्ट बनणार आहे. एक पार्ट हा बंगाल बांगला ते पश्चिम बंगालकडे जाणार आणि एक मध्य महाराष्ट्रातून ह्या भागात येणार. त्यावेळेस आपल्याकडे चार, पाच आणि सहा तारखेला मराठवाड्यातून तीन तारखेलाच, विदर्भातून तीन तारखेला, मराठवाड्यातून चार तारखेला आणि आपल्याकडे उत्तर महाराष्ट्र, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा हा भाग, या भागामध्ये पावसाची शक्यता ह्या चार ते सात त्या ठिकाणी दिसतात. तर मॅपच्या आधारे बघूया.
तर बघा ही आजची इमेज. आज जर बघितलं ते सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे चक्राकार परिस्थिती ही गुजरातच्या या बाजूला गेली आहे, जी आपल्यावर होती त्याने पाऊस दिला. आता इथे एक लो प्रेशर डेव्हलप झाले, त्याचे दोन पार्ट बनणार. दोन पार्ट बनल्यानंतर चार ते सात ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. तर एक पार्ट हा या बाजूला जातो चार ते सात ऑक्टोबर आणि एक पार्ट ह्या बाजूला येतो. तर इथे लो प्रेशर एरिया हा डेव्हलप होतो. एका याच्यातून सुटलेले काही अंश चक्राकार परिस्थिती एक ह्या बाजूला येणार आहे चार ते सात ऑक्टोबरच्या दरम्यान. तर त्या ऑक्टोबर साधारणपणे पावसाळ्याचे अगदी सात ते आठ दिवस उरले त्या ठिकाणी शिल्लक. त्यानंतर ही सिस्टम गेल्यानंतर चार सात आठ तारखेनंतर पुन्हा एकदा गुजरातच्या आसपास म्हणजे या भागात जो काही जी रिटर्न मान्सून रेषा आली आहे ती पुढे सरकेल आणि मान्सून रिटर्न त्या ठिकाणी होईल. नऊ तारखेनंतर कुठल्याही पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र ह्या भागामध्ये एक सिस्टम लो प्रेशर जे डेव्हलप होतं तर त्याचा ट्रॅक हा एवढा, कारण वेस्टर्नली विंड या भागाकडून जे काही अरबी राष्ट्र आहे, पश्चिम जो वारा येतो त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे साधारणपणे फ्लो सिस्टमला करता येत नाही, त्या त्या बाजूला जात नाही. परंतु परंतु अजून जो काही एक दोन एक आठ दिवसाचा जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये मात्र सिस्टम ह्या जात असतात. आता बघा काय होईल, चार पाच आणि सहा सात तारखेपर्यंत जेमतेम विदर्भातून तीन तारखेला सुरू होईल. हळूहळू ती सिस्टम पुढे गेल्यानंतर मराठवाड्यात चार तारीख नंतर चार उत्तर महाराष्ट्र, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये साधारणपणे हा जो एरिया आहे इथे इथे थोडी पावसाची शक्यता जास्त दिसते, मध्य महाराष्ट्र. नंतर चार ते सात पाऊस गेल्यानंतर मात्र नऊ तारखेपासून मोठा पाऊस नाहीये. हा देखील पाऊस खूप मोठा नाहीये. साधारण रेनफॉल जर बघितला आपण, रेनफॉल साधारणपणे साठ मिलीमीटर पाऊस हा आठ ते दहा दिवसात दिसतो, म्हणून काही खूप मोठी सिस्टम त्या ठिकाणी नाहीये. तर त्या काळामध्ये आता जसं जसं तुमच्याकडे वाफ होईल, जमिनी तयार करा आणि कांद्याचे उळे टाकण्याकरता अनुकूल परिस्थिती त्या ठिकाणी आता तयार झालेली आहे. फक्त चार ते सात थोडाफार पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो, पण फारसा काही मोठा पाऊस दिसत नाही. आता चांगलं ऊन देखील भेटणार. थोडं दोन तारखेला हलका स्पेल झाला तर हलका पाऊस कुठेतरी होऊ शकतो. मात्र एक शक्यता अशी आहे की साधारणपणे रिटर्न मान्सून झालेला नाहीये, बाष्प भरपूर आहे सॅटेलाइट इमेज जर वॉटर वेपर इमेज जर पाहिली तर, आणि टेम्परेचर वाढलंय, त्यामुळे कदाचित थोडंफार स्थानिक वातावरण त्या ठिकाणी तयार होऊ शकतं. हा एक अंदाज, वेगळा अंदाज लक्षात घ्या, जो काही मॉडेलवर नसतो. म्हणजे टेम्परेचर वाढलं, टेम्परेचर वाढल्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन कुठेतरी पाऊस हा होऊ शकतो चार ते सातच्या आधी. हा झाला अंदाज. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. आता कांद्याचे वेळे जर ज्यांना खूपच उशीर झाला त्यांनी ते टाकले तरी हरकत नाही, परंतु चार ते सात ती जी सिस्टम आहे त्याच्यानंतर जर टाकायची असेल तर कांद्याचे वळे उशीर झाला नसेल तर टाकू शकता, कारण आज ऑलरेडी जमिनीच खूप ओल्या आहे, आता दोन तीन दिवस तर त्या तयारच होणार नाही. त्याच्यामुळे कांद्याची वळी टाकताना ती त्या ठिकाणी काळजी घ्या. आणि खाली जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात बुरशा डेव्हलप झाले, ट्रायकोसोडोबॅसिलस जे असतं डेक्स्ट्रोज बेस, चांगल्या प्रकारे स्प्रे करून घ्या. नंतर उगवल्यानंतर जो फॉर्म्युला आपण दिलाय तो देखील करा, कारण पाऊस हेवी रेन फॉल झालेला आहे, त्याच्यामुळे ते नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. दुसरं, द्राक्ष बागेकरता देखील छाटणी करता मी मागेच सांगितलं की आता सुरुवात करायला त्या ठिकाणी हरकत नाहीये, कारण आता खूप मोठा असा पाऊस त्या ठिकाणी येणार नाहीये. आणि ज्या ग्राफ्टिंगच्या काही ठिकाणी आहे त्या ठिकाणी ग्राफ्टिंग देखील करू शकता, कारण क्लाउडी पण वातावरण असणार आणि थोडंफार लाईट टू लाईट रेन देखील असणार, त्याच्यामुळे ग्राफ्टिंगला अतिशय उत्कृष्ट त्या ठिकाणी वातावरण आहे. नंतर पुढच्या पंधरवाड्यामध्ये टेम्परेचर वाढ वाढतं आणि ग्राफ्टिंगला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ही फारच अनुकूल परिस्थिती आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. हवामानाचा अंदाज देखील मी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. धन्यवाद.